स्वर्गीय पी एन पाटील साहेब यांच्यावरती असणाऱ्या प्रेमाचा आहे. याच सदिच्छेसह नव्या पर्वाला सुरुवात होत असताना हा दीप तुमच्या माझ्या अंतःकरणामध्ये हाच निष्ठेचा प्रकाश प्रज्वलित करेल. सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वांनी मंचावरती आसनस्थ व्हावं.
सर्वांनी शांततेनं सहकार्य द्यायचं.
दिशा दाखविली, ज्यांनी गावोगावी अशी
सर्वांनी शांततेनं सहकार्य द्यायचं.
दिशा दाखविली, ज्यांनी गावोगावी अशी
सर्वांनी शांततेनं सहकार्य द्यायचं.
दिशा दाखविली, ज्यांनी गावोगावी अशी.
नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेल फॉलो करा.